श्री स्वामी समर्थ सर्वांना, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की उद्या आहे दर्श अमावस्या म्हणजे ज्येष्ठ अमावस्या. तर उद्यापासून ज्येष्ठ महिन्याला सुरुवात होणार आहे. तर या अमावस्येच्या दिवशी काही खास उपाय मी अगोदरही एक व्हिडिओ टाकला आहे. तर उद्या आपल्याला काय काय करायचं आहे, उद्याची कोणती सेवा, उद्यापासून आपल्याला एक सेवा सुरू करायची आहे, त्यासाठी हा खास व्हिडिओ मी बनवत आहे. तर आपल्याला मी व्हिडिओमध्ये सांगितलं की उद्या हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे कुंकुमार्चन विधी ज्यांना शक्य आहे त्यांनी उद्या हळदीचं उंबऱ्याला हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन केल्याने काय होतं तर आपण जो व्यवसाय करतो किंवा आपण जे काम करतो, आता आपलं घर असो किंवा आपला एखादा उद्योगधंदा व्यवसाय असेल, आपल्याला माहीत नसतं की आपल्याकडे कोण कोण येतं आणि कोणत्या भावनेने येतं, कुणाची भावना आपल्याला माहीत नसते. मग आपण जर उंबऱ्याला हळदीचं लेपन जर केलेलं असेल तर काय होतं तर त्या व्यक्तीसोबत येणारी जी निगेटिव्हिटी आहे ती हळदीच्या लेपनामुळे बाहेरच्या बाहेरच राहून जाते आणि ती व्यक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. तर त्या व्यक्तीच्या कुठल्याही नजरेचा किंवा नजरदोषाचा किंवा कोणत्याही बाधेचा आपल्यावर परिणाम होत नाही. म्हणून आपण काय करायचं असतं, दर अमावस्या, पौर्णिमा, मंगळवार, शुक्रवार जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या उंबऱ्याला हळदीचं लेपन आपण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला कुंकुमार्चन विधीही मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितला की या ज्या पर्वणीच्या वेळा आहेत त्या वेळेला आपण कुलदेवीच्या टाकावर, श्रीयंत्रावर किंवा मग आपल्याला जी देवता आहे त्या देवतेसाठी आपण कुंकुमार्चन विधी हा करू शकतो. त्यासाठी आपण कुंकुमार्चन विधीसाठी आपण नवार्णव मंत्र म्हणू शकतो, कारण आपल्याला आपली कुलदेवी माहीत असेल तर अतिउत्तम आहे, परंतु ज्यांना माहीत नाही त्यांनी नवार्णव मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आपण म्हणू शकतो किंवा लक्ष्मीचा बीज मंत्र ह्रीम या मंत्राचा सुद्धा आपण जप करत करत आपल्या घरामध्ये आपण कुंकुमार्चन विधी करू शकतो. तर काय होतं की आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी आपल्याला खूप सारे तोटे येत असतात, धंदा व्यवस्थित चालत नाही, व्यवसायात प्रगती नाही, आपल्या घरामध्ये सुख समाधान नाही. त्यासाठी हे जे उपाय आहेत हे आपल्याला करायचे आहेत. तर उद्यापासून आपल्याला काय करायचं आहे की ललित सहस्रनाम जे पुस्तक आहे त्याचं आपल्याला पठण चालू करायचं आहे. त्याने काय होईल तर आपल्या घरामध्ये ज्या अडचणी आहेत, आपल्या आयुष्यामध्ये ज्या समस्या आहेत त्या दूर होणार आहेत.
तर उद्यापासून ही सेवा आपण जर चालू केली तर आपल्या समोर येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतील. आपल्या आजूबाजूला जे स्वामी समर्थ केंद्र आहे त्या केंद्रामध्ये हे पुस्तक आपल्याला मिळून जाईल किंवा ज्यांना शक्य नाही त्यांनी मोबाईलवर जरी सर्च केलं तरी आपल्याला हे जे स्तोत्र आहे ते मिळून जाईल. त्यामुळे उद्यापासून आपल्याला ही सेवा करायची आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी ज्या आहेत त्या दूर करायच्या आहेत. तर उद्याची अमावस्या जी आहे ती सकाळी म्हणजे पहाटे 4:58 सुरू होणार आहे आणि रात्री 11:40ला ती संपणार आहे. तर या काळामध्ये आपल्याला या सेवा करायच्या आहेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी सेवा करा, ज्यांना शक्य नाही त्यांनी दुपारी करा आणि ज्यांना दुपारी शक्य नसेल त्यांनी संध्याकाळी म्हणजे आपण जेव्हा दिवा लावतो सांजवेळी म्हणजे 6:30 ते 7:30 जो लक्ष्मी घरी येण्याचा जो वेळ असतो त्या वेळेमध्ये जरी सेवा केल्या तरी अतिउत्तम फळ आपल्याला त्याचं मिळत असतं. तर या ज्या सेवा आहेत त्या उद्या अमावस्येच्या नक्की करा आणि तुम्हाला जे जे अनुभव येईल ते मला नक्की शेअर करत चला. तर माझ्या व्हिडिओला ज्यांनी आत्तापर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.